नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवीचा मराठी विषय बघणार आहोत. त्यामधला वीस विसावा जो धडा आहे शब्दकोश, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे धडे, कविता या सगळ्याचे स्वाध्याय अपलोड केलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता. तर आपण आता स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. प्रश्न पहिला, नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकार विल्हेप्रमाणे लावा. तर हा आहे आपला प्रश्न पहिला. तर हे आकार विल्ह्याप्रमाणे याचं उत्तर काय आहे बघा. उत्तरामध्ये पहिल्यांदा येणार अंबर, त्यानंतर आलोक, नम्रता, माधवी, नंतर येईल मानसी, मग येणार वनिता, वरद, शर्वरी, शेखर व समीर. अशा प्रकारे आपण ही जी नावं दिली होती, हे जे शब्द आहेत हे शब्द आकार विल्हेप्रमाणे लावलेले आहेत. हा झाला आपला पहिला प्रश्न पूर्ण. आता प्रश्न दुसरा, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल, सोदाहरण सांगा. तर त्याचं आपल्याला एखादं उदाहरण द्यायचं आहे. चला आपण याचं बघूयात उत्तर. उत्तरामध्ये लिहायचं आहे, मला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ जर शोधायचा असेल तर यापुढे मी तो शब्द आकार विल्हेप्रमाणे शब्दकोशामध्ये शोधेन. आता दुसरं उदाहरण त्यांनी सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ मला संतवाणी या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे, त्यासाठी शब्दकोशातील मी स या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दाच्या पानावर जाईन. नंतर शब्दकोशामध्ये ढ आणि न नंतर मला संतवाणी हा शब्द दिसेल आणि मी त्या शब्दांचा अर्थ समजून घेईन.
तर हे आहे आपलं या प्रश्नाचं उत्तर. आता पुढील प्रश्न आहे तिसरा, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, शब्दकोशामध्ये असणाऱ्या शब्दांची रचना ही आकारविल्हे प्रमाणे केलेली असते, म्हणजेच क, का, की, की याप्रमाणे. यामुळे आपल्याला जो शब्द शब्दकोशामध्ये शोधायचा आहे तो शोधणे सोपे होऊन जाते. शब्दकोशामुळे त्या शब्दाचा योग्य अर्थ, उच्चार, त्या शब्दाचे स्पष्टीकरण, त्या शब्दाचे समानार्थी शब्द, शब्दाचे संदर्भासहित बदलणारे अर्थ याबाबत सविस्तर माहिती मिळते. तर अशा प्रकारे त्याचा उपयोग होतो. प्रश्न चौथा, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. पहिला आहे शब्दकोशाचा उपयोग. उत्तर, शब्दकोशाचा उपयोग शब्दांचा अचूक अर्थ शोधण्यासाठी होतो. एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द, त्या शब्दाचे स्पष्टीकरण आपल्याला शब्दकोशामुळे समजण्यास मदत होते. हे झालं शब्दकोशाचा उपयोग. आता त्याची शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. तर इथे बघा, शब्दाचा योग्य अर्थ योग्य अर्थ माहीत करून घेणे, समान अर्थाचा शब्द माहीत करून घेणे, म्हणी वाक्यप्रचार समजतात, शब्दकोश पाहण्याची व हाताळण्याची सवय लावून घेणे. तर हे झालं अशा प्रकारे याचं उत्तर.
पुढचा भाग आहे भाषा सौंदर्य. तर यामध्ये प्रश्न विचारला आहे, खाली काही कवी व कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत याचा शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्यांची नावे लिहा. पहिला आहे, रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. तर ही कविता आहे इंदिरा संत यांची. दुसरं, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. तर उत्तरामध्ये हे जे कवी आहेत हे आहेत बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. पुढचा आहे, या बाळांनो या रे या लवकर भरभर सारे या. तर ही कविता आहे, उत्तरामध्ये लिहायचं आहे भा रा तांबे. पुढे, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख. तर उत्तरामध्ये कवीचे नाव लिहायचे आहे ग दी माडगुळकर. पुढे, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. तर ही जी कविता आहे ही सर्वांनाच माहिती आहे आणि याचे कवी जे आहेत ते आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर. उत्तरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे कवीचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर पुढे, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. तर ही कविता सुद्धा सगळ्यांच्या ओळखीची आहे आणि या कवितेच्या कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी. पुढे आहे, छळून घ्या संकटांनो संधी पुन्हा मिळणार नाही. तर याचे कवी आहेत अशोक थोरात. पुढे, बाळ चाललासे रणा घरा बांधिते तोरण. आणि या कवितेचे कवयित्री आहेत पद्मा गोळे. नेक्स्ट, देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे. तर याचे उत्तरामध्ये लिहायचं आहे विंदा करंदीकर.
नेक्स्ट बघा, या नभाने या भूमीला दान द्यावे आणि याचे कवी आहेत ना धो महानोर. पुढे काय दिलेलं आहे बघा, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. तर ही कविता, ही जी प्रार्थना आहे सर्वांना माहिती आहे आणि याचे कवी आहेत साने गुरुजी. पुढे, आई एक नाव असत, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असत. उत्तरामध्ये आपण द्यायचं आहे फ मु शिंदे. तर चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.